अयोध्या आज कशी वाटते ते शब्दात मांडणे कठीण आहे. अयोध्या नगरीत सर्व सणांचे वैभव एकत्र आले आहे. अवधपुरीची शोभा आता पूर्ण झालेली आहे. सूर्यवंशी सम्राटांच्या राजधानीचे हृदय भावनांनी भरलेले आहे. संपूर्ण ग्रहणातून बाहेर पडणारा सूर्य हळूहळू संपूर्ण प्रकाशात येत असल्याने आतापर्यंत प्रकाशापासून वंचित असलेली अयोध्या जिवंत झाली आहे. उतार चढावांनी भरलेल्या अयोध्या नगरीच्या इतिहासात आजचा दिवस सुवर्ण अक्षरांनी कोरला जाणार आहे. आमच्या Navapur Express News कडून अयोध्या धाम येथील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना व श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याचे अप्रतिम आकर्षक मंदिर सजावट प्रथम दृश्य नवापूर एक्सप्रेसच्या प्रेक्षकांसाठी सादर केले. Navapur Express News channel team, Navapur.